नांदेड येथील माहूरमध्ये पैगंबर मोहम्मद प्रती प्रेम व्यक्त करणाऱ्या युवकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याची अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. राष्ट्रपतींकडे मागणी. कानपूर, उत्तर प्रदेश येथे नऊ सप्टेंबर रोजी काढण्यात आलेल्या ईद ए मिलादुन्नबीच्या जुलूस दरम्यान काही मुस्लिम युवकांनी I love Muhammad असे फलक प्रदर्शित केले होते. या प्रसंगी कोणताही कायदा सुव्यवस्थेचा भंग झाला नसतानाही पोलीस प्रशासनाने पंचवीस मुस्लिम युवकांवर गुन्हे दाखल केल्याचा आरोप करण्यात आलाय. या अन्यायकारक कारवाईविरोधात माहूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी एकत्र येत राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना निवेदन दिले. या निवेदनात युवकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीने मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की सदर प्रकरणामुळे युवकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कलम एकोणवीस, धर्मस्वातंत्र्याचा कलम पंचवीस, कायद्यापुढे समानतेचा कलम चौदा आणि जीवन वैयक्तिक स्वातंत्र्याचा कलम एकवीस या मूलभूत अधिकारांचा भंग झालेला आहे. याशिवाय भारत संयुक्त राष्ट्रांचा सदस्य देश असून आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जाहीरनाम्याचे यू डी एच आर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस कलम अठरा, एकोणवीस आणि दोन हे देखील उल्लंघन झाले असल्याचा मुस्लिम समाजाने ठेवला आहे. निरपराध युवकांना न्याय मिळावा आणि देशातील सामाजिक सलोखा, बंधुता व निरपेक्ष धर्मनिरपेक्षतेची तत्त्वे अबाधित राहावी या मागणीसाठी या निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच पोलीस कमिशनर लखनौ यांनाही पाठवण्यात आला आहे. Maharashtra Police News चोवीससाठी प्रतिनिधी फिरोज सय्यद, किनवट, नांदेड.
तकबीर! देखो हमारे नबी की शान, बच्चा बच्चा है कुर्बान। देखो हमारे नबी की शान, बच्चा बच्चा है कुर्बान। नारा तकबीर! तेरा मेरा रिश्ता क्या? तेरा मेरा रिश्ता क्या? नारा तकबीर!
Maharashtra Police News चोवीससाठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.